हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज जो विषय आपण पाहणार आहोत तो रत्नांची पारख कशी करायची त्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. कारण आता या ज्या वास्तुशास्त्रानुसार किंवा ज्योतिषशास्त्रानुसार अनेक गोष्टी आपल्याला सांगितल्या जातात, अनेक गोष्टींमध्ये उपाय म्हणून रत्न धारण करण्याचा सल्ला ज्योतिषी आपल्याला देतात. पण त्या गोष्टींमध्ये एक गोष्ट अशी होते की रत्नांची पारख आपल्याला न करता आल्यामुळे अनेक लोक या गोष्टींमध्ये फसवणूक करून घेतात आपली, आणि पैसे तर पैसे वाया जातात पण त्याचा कोणताही परिणाम आपल्याला दिसून येत नाही. यामुळं काय होतं तर नैराश्य येतं आणि या ज्योतिषशास्त्रावरचा वास्तुशास्त्रावरचा विश्वासच उडून जातो आणि या गोष्टी सगळ्या थोटान आहेत, या गोष्टी सगळ्या आपल्याला काहीच कामाच्या नाही आहेत असं आपल्याला वाटतं. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत की काय आपण कशा प्रकारे रत्नांची पारख करू शकतो. पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर जर प्रथम आला असाल, प्रथमच आपला व्हिडिओ पाहताय तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण अशाच नवनवीन माहिती आणि व्हिडिओ जे आहेत ते आपण इथं एकमेकांशी चर्चा करत असतो, शेअर करत असतो. आणि कालचा लिखाणावरून स्वभाव जो आहे तो कुणी कुणी व्हिडिओ पाहून अक्षर आपापले प्रत्येकाने पडताळणी केली मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि ज्यांनी कुणी अक्षरावरून स्वभाव कसा ओळखायचा हा व्हिडिओ पाहिला नसेल तर या व्हिडिओनंतर तो व्हिडिओ नक्की तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की तुमच्या अक्षरावरून तुमचा स्वभाव कसा आहे आणि हे कितपत तुमच्यासाठी जुळतंय. तर चला बघूया आपण रत्नांची पारख कशी करायची. ज्योतिषशास्त्रामध्ये रत्नांचे खूप महत्त्व सांगितलेले आहे. कारण काय तर अनेक प्रकारचे ग्रहांचे दोष असतात, अनेक प्रकारच्या ग्रहांची पीडा असती, साडेसाती असते आणि प्रकारच्या ढय्या चालू असतात. तर या सगळ्या गोष्टींची तीव्रता कमी वाटावी आपल्याला आणि त्याचे चांगले फळ मिळावे, त्यातल्या त्यात जरी शुभ फळ नसतील त्या ग्रहांचे तर या रत्नांमुळे आपल्याला तेवढं सुलभ होती गोष्ट. म्हणून आपल्याला ज्योतिषी जे आहेत ते सांगतात, हा सल्ला देतात की विविध रत्न असतात प्रत्येकाच्या राशींप्रमाणे. आपल्या आपल्या पत्रिकेमध्ये सगळ्यांनी बघा की कुठली रत्न तुम्हाला सांगितलेलं आहे, तर या रत्नांचीच पारख कशी करायची, ती खरं आहेत का, अस्सल आहेत का, ती ओरिजिनल आपल्याला मिळालेली आहेत का, तर याची पारख करण्याचे काही नियम आहेत जे ज्योतिषशास्त्रामध्येच सांगितलेले आहेत, तर तेच मी तुम्हाला सांगत आहे. सर्वप्रथम आपण बघूया की सगळ्यांना आवडणारे असे रत्न, कारण बिझनेसमध्ये वगैरे सर्रास सगळ्यांना सांगितले जाते, ते म्हणजे पुष्कराज. हो, पुखराज देखील म्हणतात. तर हा पुष्कराज जो आहे पांढऱ्या कपड्यात बांधून जर उन्हात आपण ठेवला तर त्यावर पिवळी छाया दिसते.
म्हणजे काय होतं, पिवळ्या कापडात, सुती कापडामध्ये हा खडा जो आहे तो बांधून उन्हामध्ये ठेवायचा आणि त्या असा पिवळ्यासर त्याचा जो उजेड आहे तो त्या कपड्यावरती पडतो, तर तो आपल्याला सांगू शकतो की आपण तो खरा आहे. शिवाय जो खरा पुष्कराज असतो ना तो चोवीस तास जर दुधात जर ठेवला तर त्याचाही रंग बदलत नाही. म्हणजे काय होतं, काही ग-, गोष्टी आहेत जे original नाही आहेत तर त्याचा रंग थोडाफार बदलतो किंवा आपल्याला दिसतो त्याच्यावरती दुधाचा इफेक्ट पडलेला, तर मग ते गुरुचे रत्न नाही आहे किंवा ते डुप्लिकेट आहे असं आपण म्हणू शकतो. कारण गुरु जो आहे, गुरुबळ आपल्याला मिळण्यासाठी, स्ट्रॉंग करण्यासाठी गुरुग्रह पुखराज वापरला जातो. लसण्या, लसण्या हे केतूचे रत्न आहे. केतुग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी आपल्याला लसण्या हे रत्न धारण करायला सांगितले जाते. पण हे ओळखायचं कसं, तर दगडावरती जरी लसण्या असा घासला आपण तो रत्न तरीही तो भंग पावत नाही, म्हणजे तो असा तुटत फुटत नाही किंवा चिरडत नाही. याशिवाय आणखी एक उपाय आहे की अंधाऱ्या खोलीमध्ये म्हणजे अंधार करायचा आणि लसण्याचा तिथं ठेवला तर त्याची किरणं दिसतात आपल्याला थोडी थोडी. तुम्ही व्यवस्थित जर निरखून पाहिलं तर तुम्हाला या गोष्टी जाणून येतील. ज्यांना ज्यांना जे रत्न घालायचा सल्ला दिलेला आहे त्याप्रमाणे तुम्ही हे चेक करायचं आहे. आता बघूया हिरा. आता हिरा जे आहे गरम दुधात जर टाकला तर दूध थंड होते असं सांगितलं जातं, शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे. पण तो हिरा केवढा आहे, अगदी छोटासा खडा आहे तर तेवढंच दूध घ्या. तुम्ही मोठं भांडं घेताल आणि छोटासा खडा टाकताल तर तसं करू नका, कारण एवढ्या महागाची गोष्ट आणलेली जर तुम्हाला तसं वाटलं तर मग त्याचा काहीच परिणाम तुम्हाला दिसणार नाही. हिरा वर तोंडातून वाफ सोडली तर हिऱ्यावर वाफ जमा होत नाही, म्हणजे असं फुगतो ना आपण वाफ मारतो तर तसं जर त्या हिऱ्यावर केलं तर त्याच्यावरती वाफ जमा होत नाही, ते तुम्ही ओळखू शकता. एकदम साधा सोपा हा उपाय आहे. याशिवाय गोमेद जे रत्न आहे ते राहूचे रत्न आहे. अनेक जण सध्या राहूचे रत्न वापरत आहेत, त्यांना सांगितलं जातं, कारण का राहू हे आपल्याला पैसा देखील देतो आणि नेम फेम आपल्याला मिळवून देतो. म्हणूनच जर गोमेद रत्न तुम्ही जे घेतलेलं आहे तर ते रत्न जर तुम्ही घालताय तर त्या रत्नावर हवेचे बुडबुडे दिसत नाहीत, म्हणजे ते गोल गोल असे बुडबुडे असतात ते दिसत नाही. याशिवाय जर तो गोमेद रत्न आहे तर तुम्ही चोवीस तास गोमूत्रात जर बुडवून ठेवला तर त्याचा रंग बदलायला लागतो. पण ते गोमूत्र देखील तुम्ही एकदम व्यवस्थित अर्क वगैरे न घेता चांगलं शुद्ध गाईचं गोमूत्र आणून मग चेक करा, त्यामुळे तुम्हाला योग्य तो निर्णय घेण्यास उपयोग होईल. याशिवाय मोती, मोती तर सगळेच वापरतात, तुम्ही बघताय, पण मोतीमध्ये काय होते, त्या ज्या अंगठ्या मिळतात ते सोनाराकडे त्या डुप्लिकेट असतात, त्यातला मोती ओरिजिनल नसतो. मोती जो आहे तो साधारणतः आपल्याला तीन चार हजारापासून मिळतो आणि हा मोती तर्जनीमध्ये पकडून जर धरला तर काही वेळ तो गरम व्हायला लागतो. तर्जनी म्हणजे काय, तर अंगठ्या शेजारचं बोट, अंगठ्या शेजारचं जे बोट आहे त्याच्यात आणि अंगठ्यात जर तो पकडून धरला तर पाण्यात तो काय होतो, गरम व्हायला लागतो असा थोडासा, तुम्हाला जाणवणार देखील त्याची हीट. पाण्यात जर टाकला तर त्या मोत्यावर किरणे दिसायला लागतात. तुम्हाला माहिती आहे आपण मोत्यावरती असं दवबिंदूप्रमाणे, हां मग तसं ते किरणे त्याच्यामध्ये दिसतात. तर ते मोती तुम्हाला घालायला काही हरकत नाही आहे, कारण मोती हे जे आहे हे रत्न चंद्रग्रहाचे रत्न आहे. शांतता, मानसिक शांततेसाठी हे वापरलं जातं. चिडचिड वगैरे कमी करण्यासाठी मोती सर्रास सर्वजण करंगळीमध्ये धारण करतात. आता बघूया आपण माणिक रत्न. हे रविग्रहाचे रत्न आहे. रवी म्हणजेच सूर्यग्रह तुम्हाला स्ट्रॉंग करण्यासाठी तुम्हाला हे माणिक घालायला सांगितलं जातं. जर माणिक तुम्ही कमळाच्या कळीवर जर ठेवले तर थोड्या वेळामध्ये कळी उमळायला लागते. हो, तुम्ही चेक करा. किंवा मग काचेच्या भांड्यामध्ये जर माणिक ठेवला तर लाल रंग दिसतो. हा माणिक जर काचेच्या भांड्यात ठेवला तर थोडासा लालसर लालसर असा छटा तुम्हाला दिसून येतात. तेव्हा तुम्ही ओळखू शकता की आपण घेतलेला माणिक रत्न ओरिजिनल आहे. पाचू, खऱ्या पाचूला जे आहे ती कच्ची हळद जर आपण लावली तर त्याचा रंग लाल होतो. पाचू म्हणजे हिरवा रंग असतो त्या खड्याचा. तो बुध ग्रहाचा रत्न आहे. म्हणजे बुध ग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी बिझनेसमध्ये वगैरे अनेकांना पाचू रत्न घालायला सांगितले जातात. त्यासाठीच तुम्ही हा बघायचा आहे उपयोग करून. पाण्याने भरलेल्या ग्लासमध्ये जर पाचू टाकला, मग आता हा पाण्याने भरलेल्या ग्लासमध्ये तुम्ही हळद टाकायची आहे आणि मग त्यामध्ये हा रत्न टाकायचा आहे. तर अशी हिरवी हिरवी किरणे तुम्हाला दिसू लागतात त्याच्यामध्ये, तेव्हा सांग तेव्हाच तुम्ही समजू शकता की हे बुधग्रहाचे ओरिजिनल रत्न आहे. पोवळे, पोवळे जे आहे ते तुम्ही मंगळ ग्रहासाठी वापरू शकता. लाल कलरचं असतं ते, असं लंबुळकं वगैरे किंवा गोलाकार मिळतं, तर ते तुम्ही मंगळ ग्रह तुमचा जर तुम्हाला त्रास असेल कोणत्या गोष्टीचा तर ते ज्योतिषी सांगतात तुम्हाला. तर ते जर काचेवर जर घासले ना तुम्ही तर त्याचा आवाज होत नाही. खऱ्या जे आहे पोवळ्यावरती तुम्ही जर हायड्रोक्लोरिक ॲसिडचा थेंब टाकला तर फेस होतो. हे जे आहे हायड्रोक्लोरिक ॲसिड त्याचा थेंब जर थोडासा टाकला तर त्याचा फेस येतो एकदम, आणि जे काचेवर जर घातलं तर त्याचा आवाज येत नाही. मग हे तुम्ही चेक करू शकता आणि ओरिजिनल आहे की नाही याची खात्री करू शकता. त्याचबरोबर आपलं आता रत्न राहिलं नेमकं कोणतं, तर नीलम रत्न राहिलेलं आहे. नीलम रत्न हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच शनिग्रहाचं रत्न आहे. त्यामुळे अनेकांना पत्रिकेतील शनीची दशा वगैरे पाहून या रत्न जे आहेत ह्या नीलम रत्नाचा सल्ला दिला जातो घालण्यासाठी. तर हे कसं ओळखायचं आहे, पाण्याच्या ग्लासात जर हे टाकले तर यावर निळी किरणे दिसतात तसेच हे दुधात टाकले तरीही याचा रंग निळा दिसतो, म्हणजे हे ओरिजिनल आहे. पाण्यात टाकले की किरण दिसतात आणि दुधात टाकले तरी देखील ते निळंच राहतं, कोणता फरक पडत नाही. तर अशी रत्नांची पारख होती, जी मी माझ्याकडे जे अनुभव आहे किंवा जे माझ्याकडे नॉलेज आहे ते मी तुमच्यासोबत शेअर केलं. यामध्ये अनेक जण अनेक असे आज प्रकार असू शकतात अनेक की चेक करण्यासाठी वेगवेगळे, पण हे साधे सोपे मी तुम्हाला सांगितलेले आहेत जे सर्वजण घरच्या घरी चेक करू शकतात. कोणत्याही सोनाराकडे वगैरे जाऊन चेक करण्याची काही गरज नाही आहे आणि रत्नांची पारख तुम्ही स्वतः तुमची तुम्ही करू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.